स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठान आयोजित आनंदोत्सव संगीत समारोह 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थिती दर्शवली आहे. ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या ठिकाणी 3 दिवसीय आनंदोत्सव संगीत समारोह सुरू राहणार आहे. आजपासून पुढील 3 दिवस आनंदोत्सवाची संगीत समारोहाची सुरुवात झाली आहे. भारतरत्न लता मंगेशकर यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्तानं सांकेतिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये लता दिदींच्या बालपणापासून ते निर्वाण पर्यंतच्या अनेक बहारदार गीतांची मैफिल सजली आहे. पद्मविभूषण आशा भोसले यांची विशेष मुलाखत 8 फेब्रुवारी 2025ला रात्री 8 वाजता ह्या कार्यक्रमानिमित्तानं घेण्यात येणार आहे. ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. दोन युवा कलाकारांना सुद्धा पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे.
समझ लीजिए कि लता हर भारतीय मानस से लिपटी रही है. गीतों का एक गुलदस्ता तैयार किया है, जो लता दीदी को अर्पित है. इस स्वर प्रपात की शुरुआत हुई.
जीवन जो तुझागर है, सत्यं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरम्. सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं.
कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी, आरोग्यमंत्री प्रकाशजी, अशोक हांडेजी, मंगेशजी, सर्वच या संस्थेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित ठाणेकर बंधू आणि भगिनी. खरं तर ठाणेकर आहेत म्हणून आम्ही आहोत. आणि म्हणून मला विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की हा 3 वर्षापूर्वी अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी आनंदोत्सव या नावानं सुरू केला आणि आज तिसऱ्या वर्षी त्याच्या उद्घाटनाची संधी आम्हाला तिघांनाही मिळते. मला असं वाटतं की आजची संकल्पना जी आहे कार्यक्रमातनं निर्माण होणारे जे पैसे आहेत ते देखील वैद्यकीय कक्षाला ही संस्था देणार आहे. मला असं वाटतं की अशा आदर्शवत संस्था जर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झाल्या आणि वैद्यकीय क्षेत्राला मदत करण्याची भूमिका प्रकाशजी जर सुरू झाली तर मला असं वाटतं की तुमच्यावरचा भार जो आहे आरोग्य मंत्रालयावरचा हा फार मोठ्या पद्धतीनं कमी होईल. आणि म्हणून ही संकल्पना आहे त्याला देखील मी मनपूर्वक दाद देतो आमच्या सगळ्यांच्या वतीनं. मंगेशजींनी सांगितलं की उद्या देखील सुरेश वाडकरांचा सत्कार आहे, त्यांना जीवनगौरव पुरस्कार उद्या दिला जातोय. परवा आशाताईंची मुलाखत देखील आहे. आणि म्हणून जे ठाणेकरांना अपेक्षित आहेत ते कार्यक्रम आनंदोत्सवामधून होत आहेत. आज तर अशोकजींचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना धन्यवाद देत असताना आपले आभार देखील मानायचे आहेत, कारण या सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही उत्स्फूर्त पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. आज लता दिदींची पुण्यतिथी देखील आहे. आणि प्रतापजी, माझ्या आयुष्यात आलेलं सगळ्यात मोठं भाग्य मी तुम्हाला सांगतो की मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना लता दीनानाथ मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय जे स्थापन झालं त्या फाईलवर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची सही आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली वाहत असताना एका चांगल्या कार्यक्रमाने आपण श्रद्धांजली वाहतोय, त्याबद्दल देखील संस्थेला मी धन्यवाद देतो. आणि आम्ही तिघांच्या वतीनं संस्थेला देखील शब्द देतो की ज्या ज्या ज्यावेळी आमची तुम्हाला गरज लागेल, गरज लागणार नाही, कारण एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली ही संस्था चालते, त्याच्यामुळं आम्ही मम म्हणण्यासाठी 100% बापट साहेब तुमच्यासोबत आहोत. पण अतिशय स्तुत्य कार्यक्रम तुम्ही राबवताय आणि तुमच्यासोबत आम्ही आहोत एवढाच शब्द देतो. आम्हाला बोलवलं, आदर सत्कार केला, झाडं दिली, ती देखील जगवण्याची हमी आम्ही आपल्याला देतो. आणि असाच सत्कार आणि असाच आशीर्वाद ठाणेकरांचा आमच्यावर राहू दे ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.